श्री स्वामी समर्थ. तर मयुरी भोसले ताई मुंबईमधून कुठून आले ताई?
प्रभादेवी.
प्रभात एरियामधून आलेले आहेत स्वामींची मूर्ती घेण्यासाठी प्रकट दिन निमित्त. तर ताई ज्या आहेत त्या मेकअप आर्टिस्ट आहेत. तर ताई तुमच्या I D वगैरे काय आहे का?
हो, एम मयुरी भोसले ना नावानेच आहे.
मयुरी भोसले ह्या नावाने त्यांचं इन्स्टाला पेज आहे ना?
हो.
इन्स्टाला पेज आहे. तर त्या मेकअप आर्टिस्ट आहेत बरं का. मुंबईवरून प्रकट दिन निमित्त स्वामींना घ्यायला आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांचे एक मॅडम आहेत ज्यांनी त्यांना मेकअप शिकवला, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी मूर्ती स्वतः घेतलेली आहे. तर ताई मेकअप आर्टिस्ट आहेत. कुणाला मुंबईमध्ये बघा मेकअप करायचा असेल तर ताईंशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला नंबर सुद्धा ताईचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, कारण कसं त्याही स्वामी भक्त आहेत आणि तुम्हाला सुद्धा चांगला मेकअप करायचा असेल तर ताईंच्या तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट द्या. तर त्या सांगतील ॲड्रेस वगैरे, तुम्ही मेसेज करा, कॉल करा ताईंना. तर खाली नंबर सुद्धा ताईंचा मी देईल किंवा आमची टीम सुद्धा तुम्हाला नंबर देईल. जर मुंबईमध्ये असाल तर या प्रभात नगरला ताई राहतात वा प्रभादेवी मध्ये ह्या राहतात, तर तुम्हाला सुद्धा त्यांचा नंबर वगैरे मिळेल.
प्रभादेवी. प्रभादेवी.
तर आज प्रकट दिन निमित्त बघा एवढ्या दुरून मुंबईवरून हे ताई आलेले आहेत. एक अजून काकू आलेले आहेत, ते नागपूरवरून आलेले आहेत बरं का, त्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आपण स्वामींची पूजा करूया आणि तुम्ही सुद्धा प्रार्थना करा स्वामींना. प्रकट दिन निमित्त सगळ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना स्वामी कृपेने पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर स्वामींची बघा ताईंनी त्यांच्या स्वतःसाठी एक मूर्ती घेतलेली आहे आणि त्यांच्या मॅडमसाठी घेतली, ज्यांच्याकडे त्या मेकअपचं शिकल्या. बाळूमामाची सुद्धा बघा सुंदर अशी मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा इच्छापूर्ती सुंदर असा ताईंनी एक कलश घेतलेला आहे आपल्याकडं, एक छोटीशी घंटी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी एक आपल्याकडे बघा अखंड दिवा स्मॉल छोट्या साईजमध्ये, एक भीमसेन बॅग आणि तुम्ही बघू शकता एक फिरोजा ब्रासलेट घेतलेला आहे. त्यांच्या मॅडमना गिफ्ट देण्यासाठी बघा ताईंनी स्वामी स्वरूप दीप घेतलेला आहे. स्वामींची बघा सुंदर अशी वस्त्र ताईंनी घेतलेली आहेत आपल्याकडं, पिंक कलर, वाईन कलर आणि व्हाईट कलर असे ताईंनी बघा एक तीन चार वस्त्र स्वामींची घेतलेले आहेत. त्याच बघू शकता धनवर्षा सिद्ध नोट ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं. धनवर्षा सिद्ध नोट सुद्धा सर्वांना मी विधिवत पूजा करून देते. व्यवसायासाठी तुमच्या बिझनेससाठी खूप बिझनेससाठी खूप चांगली आहे बरं का. तरी बघू शकता धनवर्षा सिद्ध नोट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी सुद्धा मेसेज करा. गुढीपाडव्यानिमित्त बघा भरपूरशा ताईंचं बुकिंग चालू आहे. तर ही बघा कुबेर लक्ष्मी नोट आहे, तुमचा व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी मदत करते, घरामध्ये सुख शांती आणि बरकत टिकते. तर आपण स्वामींची आधी पूजा करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाळूमामांची सुद्धा मूर्त्या घेतलेल्या आहेत ताई. ताई दोन कोणासाठी घेतल्यात?
एक घरी ठेवायला आणि
शॉपमध्ये. तर बाळूमामा स्वतःही भक्ती करतात. तर बाळूमामाच्या बघा छोट्या साईजमध्ये मूर्त्या घेतलेल्या आहेत. ताईने घंटी घेतलेली आहे आपल्याकडं स्वामी मूर्ती आर्टमध्ये. खूप ताई दुरून दुरून येत आहेत बरं का स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य घेण्यासाठी, मुंबई, नाशिक, नागपूर. आता प्रकट दिन सुद्धा माऊलींचा येतोय आणि उद्या पाडवा सुद्धा आहे. तर बघा पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती ज्यांना जे जे खरेदी करायचं आहे त्या शॉपला येऊ शकतात आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर इच्छापूर्ती कलश आहे तो सगळे तुमची इच्छा जी आहे ती इच्छा बोलायची, पूजा करायची शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारच्या दिवशी. आणि रोज ह्याला एक तुपाचा दिवा आणि धूप लावायचा. इच्छा बोलून ह्याच्यामध्ये पाणी आणि साखर टाकायचं. ते रोज पाणी आणि साखर आणि थोडीशी अक्षता त्या रोज आपण ते पाणी ग्रहण करायचं इच्छा पूर्ण होईपर्यंत. बऱ्याच टाइम एक इच्छा आमची ताई पूर्ण झाली तर काय करू, तर दुसऱ्या इच्छेसाठी सुद्धा तुम्ही तो विधिवत पूजा करून दुसरी इच्छा बोलून सुद्धा तुम्ही तो ठेवू शकता. तर बघा ह्याच्यावर श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, माता लक्ष्मी आहे. वास्तुदोष निवारण सुद्धा ह्याच्यामुळे होतं बरं का. ज्या वास्तूमध्ये प्रॉब्लेम्स आहेत तरी उत्तर दिशेला तोंड करून ही नोट आपल्या वास्तूमध्ये लावायची आहे. रोज अगरबत्ती दिवा दाखवायचा, ह्याच्यावर एक मंत्र आहे तो म्हटला तर उत्तमच आहे. तर अशी बघा धनवर्षा दोन हजाराची कुबेर सिद्ध नोट ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, खूप सुंदर अशी. तर तीन नोट घेतलेल्या आहेत ताईंनी, तर त्यांच्यासाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी किंवा शॉपमध्ये ताई ठेवण्यासाठी घेतली ना.
हं.
तर अशी धनवर्षा सिद्ध नोटसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. सुंदर अशी बघा धनवर्षा सिद्ध नोट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा, कॉल करा. बघा भीमसेन कापराची बॅग घेतलेली आहे ताईने एक निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. आणि एक आपल्याकडं तिने दिवा घेतलेला आहे जो की बघा हा बरोबर बारा ते तेरा तास चालतो. अखंड दिवा म्हणजे हा बघा नवरात्रामध्ये आज प्रकट दिन स्वामींचा आता येतोय तिथं किंवा अगदी देवघरात लावू शकता. हा आपल्याकडे बघा स्वामी स्वरूप दीप सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. त्यासोबत बघा फिरोजा ब्रासलेट एक ताईंनी घेतले. आता बघा ॲक्टिवेट तर मी सगळ्यांना करून देते, पण कसं असतं माझ्या कामाचा लोड असेल तर मी माझ्या स्टाफला सांगते, शेवटी ॲक्टिवेट होण्याशी मतलब असतो बरं का. कोणी ॲक्टिवेट करा असं काही नाही की माझ्या हातूनच पाहिजे. आता बघा मध्यंतरी ताई एक आल्या होत्या आणि मी त्यांना ॲक्टिवेट करून दिलं नाही कारण मला प्रॉब्लेम होता. आता प्रॉब्लेम असल्यामुळे मी चार दिवस स्वामींकडे येते, मी तिथं बसते पण इकडे येत नाही. मग काही काही जण गैरसमज करून घेतात की ताईंनी आम्हाला ॲक्टिवेट करून दिलं नाही, त्यांच्या हाताखाली कामगार आहेत त्यांनी ॲक्टिवेट करून दिलं, कारण ते सुद्धा चोवीस तास स्वामींच्या सेवेत असतात. तर त्यामुळे असा गैरसमज कुणी करून घेऊ नका. मी असेल तर करते, पण मला प्रॉब्लेम असेल तर चार दिवस मी स्वामींच्या देवघराजवळ येत नाही. असाच एका ताईंचा गैरसमज झालाय आणि ताई मनापासून तुम्हाला सॉरी आणि माफी मागते की असं तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही पुन्हा शॉपला या, तुम्हाला पूजाविधी करून मिळेल. तर बघा ॲक्टिवेट करायचं तुम्हाला असं एखाद्या अगरबत्तीवर धुरावरती धरायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि हा ॲक्टिवेट करून आपल्या हातामध्ये धारण करायचं आहे. असं हे ताईंचं पूजा साहित्य आहे. आणि ताई मुंबईवरून आल्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार की ताई एवढ्या दुरून पूजा साहित्य घेण्यासाठी आले. एक विश्वास असतो, एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता असते म्हणून एवढ्या दुरून आपण येतो. नाही आपल्या इथं काही पूजा साहित्य मिळत नाही का, पण स्वामींचे चांगले अनुभव आहेत, प्रचिती आहे, अनुभव आहे म्हणून इथंपर्यंत येता आणि आपले सगळे यूट्यूबचं चॅनल व्हिडिओ ताई बघतात. तर ताई तुमचे मनापासून धन्यवाद, आभार.
घेतल्यावर.
नाही तुम्ही कधी कधी मी असते कधी नसते. आता बघितलं ना मी हां, वेळ मी आता उद्या पूजा आहे आपले, म्हणजे परवा पूजा आहे, प्रकट दिन पण आहे, मग हे सगळं साहित्य पण आणायचं असतं, पूजेची तयारी करायची आहे, त्यामुळं वेळ लागतो.
नाही आज आता होत आमचं की वेळ लागेल तर आम्ही जाणार होतो पण हां. हां. बरोबर.
पण थांब म्हणलं त्यांना की मी येते. तर श्री स्वामी समर्थ. तुम्हाला असं पूजा साहित्य हवं असल्यास लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा, ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.